कसं वाटलं आमच्या तुळशीचं लग्न कमेंटमध्ये नक्की सांगा. हे एव्हरीवन, हे बघा आम्ही की लावलेलं तुळशीचं लग्न. हे बघा आमच्या घराची लाइटिंग. हा हा आकाश कंदील आणि हे इथे निघलेले आहेत चांदू मामा. चांदू मामाच्या प्रकाशात आम्ही तुळशी मातेचं लग्न लावलंय. तुळशी मातेचं लग्न. आता अंजली बबल्या आमचे फटाकडे उडवणार आहेत, मनू आणि शिवम. मनू ती दिवा लावल्या विजल्याला लाव. ही रा तुळशीपुढची रांगोळी गाईच.
एकच आण. आण.
अंजली काय करणार आहे?
फटाके उडवणार.
<laughs> तुळशी मातेचं लग्न झालं ना आपल्या.
हो. तिकडे.
तुम्ही दोघं वा वा वाजवा ना फटाकडे.
हो, वाजवतो.
कधी वेळ आहे का वाजवायला?
आत्ता.
लगेच.
हम्म. थांब, त्याला तर येऊ दे की.
शिवमनं मला पाणी आणलंय, थोडं पी, मला पण दे मनू.
हम्म. हम्म. नको नको, येत असो.
हे काय होत नाही. वाजव ना फटाकडे, सुरसुर सुरसुर काडी.
थांब. ह्याच्यात.
हे बघा आता अंजली काय लावतीये म्हणू ते फुलझाड.
फुल झाड.
अंजली लावतीये फुलझाड. शिवम लाव की बाळा तू पण.
काही लागत नाही. दुसरं दे.
आता मला एक शेवटचा.
हा.
अरे लावा रे पटकन, मला पण स्वयंपाक करायचा आहे मित्रमैत्रिणींनो. आणखीन स्वयंपाक झा काय करू म्हणू खाय जेवायला?
खिचडी.
खिचडी.
कर वांग्याची भाजी.
ये
मी हातात लावलं.
हा, आता तू इकडं बघ शिवम. माझ्या फोनचं बॅट ब्राईटनेस कमी झालाय का? वाढला. हे बघा मन्नू, फटाकडे वाजवले का?
वाजवायचं
अरे ती पण नाही बरं चांगला व्यवस्थित.
आहे. संपलं. लाव लाव ना, ठेव खाली, खाली ठेव. हा ठेव. खराब असेल पाहिजे दुसरं चांगलं.
आता फटाकडे वाजवा.
हम्म, वाजव रे.
सुरसुर काडी.
हम्म, चांगलं नाही.
ऐ ठाप.
मला ते कुठे
माझं सगळं चांगलं.
इकडं बघ.
आ काय झालं मम्मी?
काय झालं?
फटाकडा आलता ना माझ्या पायाजवळ. हे एव्हरीवन, मित्रमैत्रिणींनो, कशी वाटते आमची तुळस, नवरी तुळस? कशी वाटते आमची तुळस म्हण म्हण.
कुठं चाललाय बाबू?
कुठं?
तिकडचं दाखव उजेड. आमच्या इथं भरपूर जणांनी आज तुळशीचे लग्न केलेत, आहे का नाही अंजली म्हणू?
हम्म. फटाका वाजवता शिव. माग सर, माग सर ना.
काय झालं, पोळलं का? नाही ना? हळूच वाजव बाळा. इकडं तितकी तितक्या लांब जाऊ नको.
नंतर वाजव ना. मला
जय तुळशी माता.